पुण्यातील प्रसिद्ध अशा दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये तनिषा भिसे या महिलेच्या मृत्यूनंतर एक प्रचंड गदारोळ पुणे शहरामध्ये पाहायला मिळतोय. भाजपचे विधान परिषदेचे आमदार अमित गोरखे यांचे स्वीय सहाय्यक सुशांत भिसे यांच्या पत्नी तनिषा भिसे यांना दीनानाथ मंगेशकर रुग्णालय प्रशासनाकडून उपचारांसाठी पैशांची अडवणूक करण्यात आली होती आणि त्यामुळेच त्यांचा मृत्यू झाला असा आरोप भिसे कुटुंबियांकडून केला जातोय. या घटनेची माहिती माध्यमांमधून समोर येताच आता या प्रकरणी पुण्यामध्ये अनेकांच्या संतप्त प्रतिक्रिया समोर येत आहेत. विविध सामाजिक संघटनांनी पुढे येऊन या प्रकरणी निषेध नोंदवायला सुरुवात केली आहे. याचाच एक भाग म्हणून आज सकाळपासून ठाकरे गटाकडून चिल्लर फेकून, शिंदे गटांकडून प्रतिकात्मक नोटा फेकून, तर काही कार्यकर्त्यांकडून रुग्णालयावरती काळी शाई फेकून निषेध नोंदवण्यात आलाय. दरम्यान भाजपा महिला आघाडीच्या शहर अध्यक्षा हर्षदा फरांदे यांनी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयासमोर आंदोलन करत तनिषा भिसे यांच्या कुटुंबियांना उपचारासाठी दहा लाख रुपये भरावे लागतील अशी मागणी करणाऱ्या सुश्रुत घैसास यांच्या वडिलांच्या नर्सिंग होमवरती सुद्धा हल्लाबोल केलाय. सुश्रुत घैसास यांचे वडील अश्विनी नर्सिंग होम चालवतात. या नर्सिंग होमची तोडफोड करत भाजप महिला आघाडीच्या काही कार्यकर्त्यांनी निषेध नोंदवला. यावेळी डॉक्टर सुश्रुत घैसास यांच्या आई डॉक्टर निलिमा घैसास यांनी माध्यमांसमोर प्रतिक्रिया दिली. त्या असं म्हणाल्या की सुश्रुत घैसास हा माझाच मुलगा आहे, पण त्याचा या रुग्णालयाशी काहीही संबंध नाही. विनाकारण आमच्या रुग्णालयाची तोडफोड करण्यात आली, विनाकारण आमच्या परिवाराला त्रास दिला जातोय. मी आणि माझे पती तसेच दुसरा मुलगा चाळीस वर्षांपासून हे रुग्णालय चालवतोय. तसंच त्यांच्या रुग्णालयात सुद्धा नियमांनुसारच पैसे मागितले असतील असं सुद्धा डॉक्टर निलिमा घैसास यांनी म्हटलंय. दरम्यान या एकूण प्रकरणामध्ये आता देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा कारवाईचे आदेश दिलेले आहेत. तर दुसरीकडे दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या वतीने सादर करण्यात आलेल्या निवेदनात आपल्याकडून दिलेल्या वैद्यकीय सल्ल्याचं पालन न केल्यामुळे आणि तनिषा भिसे यांचा मृत्यू झाला असावा अशीही माहिती देण्यात आली आहे. या निवेदनातली नेमकी माहिती काय आहे याविषयीचा सविस्तर व्हिडिओ हा Loksattaच्या YouTube चॅनलवर आपण पाहू शकता. पाहण्यासाठी Loksattaच्या YouTube चॅनलला आजच सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.